नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.